गजर किर्तनाचा.
तिकडे राजस्थानमध्ये एक हिरापन्ना म्हणून गाव आहे, शहर आहे तिकडे. तिथं मातीत सोनं निघतं. सत्य घटना आहे बरं का. माती उकरली, चाळली की त्याच्यात काहीतरी गाळून सोनं निघतं. मग तिकडे काय प्रथा आहे, पाच बाय पाचची जागा विकायची. कळलं की नाही कळलं? एवढी एवढी जागा विकायची पाच लाखाला, दहा लाखाला, दोन लाखाला. आणि त्या माणसानं तेवढ्याच जागेत खोदीत खोदीत जायचं, जे सापडून त्यांना घेऊन जायचं. आणि त्याचं संपलं नेणं हे झालं की मग पुन्हा जागा यायची. असं करून करून तिकडच्या भागात आता जागा शिल्लक नाही राहिली साहेब. कळलं का? सगळ्यांनी एकदा एकदा ऐकलं, पुन्हा माती भरते, पुन्हा तीच जागा ऐकिते. आता दुसऱ्याला तिथं काही सापडेल का? हव्या गंमत बघा तुम्हाला. पहिल्यानं जर पन्नास फूट खंदेले तर दुसऱ्यानं ती जागा विकत घेतल्यावर त्याला काय करावं लागन? त्याला खोलात जावं लागन ना आणखीन. तशी माझी विनंती आहे तुम्हाला की वरवर उकरू नका, तिथे काय सापडायचं नाही. परमार्थ खोलात जाऊन सांपडा सापडा तेव्हा काहीतरी कळलं तर कळलं. वरवर उपसिताना पाहताना तर हाताला भुस्सा लागन. भुस्सा काय नाही त्याच्यात वरवर, त्याच्यात आहे नक्कीच आहे, पण तुम्हाला त्याच्या खाली जावं लागन. आता वरवर सापडायचं नाही. म्हणून आपले आपल्याला नेमकं काय करायचं? काय नाही, आपल्या गावामध्ये पाणी चांगलं पाहिजे, सांडपाण्याची व्यवस्था पाहिजे, झाडं लागले पाहिजे, शौचालय स्वच्छता पाहिजे, मुलाचे शिक्षण चांगलं झालं पाहिजे, म्हातारे कोतारे जे कोणी निराधार असेल, ज्यांच्या घरात कोण नाही, सांभाळीत कोण नाही, अशाला गावाने सांभाळलं पाहिजे. झालं झालं गावचं काम, झालं परमार्थ आमचा. काय लागतं? काहीच लागत नाही हो. आणि सगळं आहे आमच्यापाशी, देवांनी दिलं आम्हाला सगळं. पण आपण मूळ गोष्टीपासून बाजूला गेलो. आपण काहीतरी दुसरंच, ग्रामपंचायत, राजकारण, आमदार, खासदार, काँग्रेस, भाजप, खालची आळी, वरची आळी, जुना वाडा, नवा वाडा, याच्यातच गेला आयुष्य. त्याचा परिणाम असा झाला, शंभर वर्षाचं आयुष्य देवानं आपल्याला दिलं होतं, पन्नास साठ वर्षावर आपण येऊन बसलो. शत आयुष्य मानव देहा, शंभर वर्षाचं आयुष्य माणसाला हे गाथ्यात सांगितलेलं आहे, मी नाही बोलत. आणि पन्नास वर्षावर माणूस आला, हे सत्य आहे. पन्नास साठ वर्षावर, मग चाळीस वर्ष माणसाचं आयुष्य कमी झालं, याच्यात काय पाकिस्तानचा हात आहे? कशाने झालं? कोण केलं हे? तुम्हाला राग नाही यांचा, खरं सांगू, हे सरपंचाचं पाप आहे.
हा ना, हे गुरुजीचं पाप आहे, सरपंचाचं पाप आहे. गुरुजी सरपंच का म्हणायचं माहिती आहे का? ह्या लोकांना शिकवलंच नाही हो, यांना चांगल्या रस्त्याने घेऊनच गेले. त्याचं कारण असं त्यांनाच कळलं नाही ना. मी म्हणलं त्याने वर वर उकरलं, तिथं काहीच नाही, काय शिकवते ते. पण मला पंचवीस वर्ष झाले रात्रंदिवस काम करतो मी, दुसरं कामच नाही मला. मला अर्धी ग्रामपंचायत कळली नाही. हे वर्षातून दोन वर्षात काय कळलं ना, पाच वर्ष त्याच्यात काही काही गावात एक वर्ष तू राहा, एक वर्ष तू राहा, का बापा सातबारा आहे का तू, एक वर्ष तू राहा, एक वर्ष नाही, काय मग काय डोके खराब झाले याचे का काय? एक एक वर्ष कसं काय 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 वाटून घ्यायचं ते काय? हे पुण्याचं काम आहे साहेब. माझा ठाम दावा आहे, तुमच्या गावचा विषय नाही, तुम्ही तुमच्या गावावर घेऊ नका. मी जे ओपन बोलतोय ते राज्यासाठी देशासाठी बोलतोय, ही कोणाची ठोई नाही आहे. ज्याला वेळ असेल, ज्याला करता येत असेल त्याने जिथे या, नाही तर गावाला घेऊन मरू नका. कशासाठी जाता तिथं तुम्ही? काय तिथं? आज या लातूर नगरीमधल्या होनाळी गावामध्ये सात दिवसाचा जो सप्ताह झाला, लक्ष्मी माताच्या मंदिराच्या पुनर्स्थापनेच्या त्या प्रतिष्ठानच्या सहावा वर्धापन दिन आहे म्हणे, त्यानिमित्त हा सप्ताह वारकरी संप्रदायाचा साजरा झाला. त्या सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी आजची सांगता झाल्यानंतर, काला झाल्यानंतर संध्याकाळी आम्हाला बोलवलं, आमचा आदर सत्कार केला. त्याबद्दल गावकरी, ग्रामपंचायत, विविध संस्था, धार्मिक मंडळ सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. काही लोक, मी तसं हे गावाला पहिला आलो आणि एकही माणसाला ओळखत नाही. मला इथं आलं रे, मला प्रश्न पडला की मी ती तारीख घेतलीच कशी, मला फोनवर काय कळलं नाही, ते मी हो म्हणून गेलो, घेऊन टाकली, मलाच काय कळलं नाही. महिना पंधरा दिवस झाले काहीतरी तारीख घेऊन, चला काहीतरी योगायोग असतो. सात वाजताची वेळ होती, थोडा उशीर पण झाला. खरं म्हणजे सात दिवस तुम्ही एवढा आनंद भोगला याच ठिकाणी, हरिनाम कीर्तन चांगले सात दिवस घातले, गोड गोड जेवण जेवला. आता हे कडू कारलं तुम्हाला कसं पचनी पडेल मलाच कळत नाही. आठवा दिवस आहे का अवघड गोष्ट झाली. तसा मी उपजत वारकऱ्याची अवलाद आहे. माझी आई वारकरी, बाप वारकरी, आजोबा वारकरी, पंजोबा वारकरी. मी स्वतः कितीतरी वेळेस पायी दिंडीत गेलेला माणूस. प्रश्न तो नाही, परंतु काही गोष्टीत फरक नक्कीच आहे. जे परमेश्वराने आम्हाला दिसलं, दाखवलं, ज्यांच्या पुण्यावर आम्ही बोलतो, त्याच्यात आणि याच्यात थोडा फरक आहे. म्हणून काही गोष्टीत बोलण्यातून थोडा वाकडा शब्द येतो किंवा नाराजी होते. तरीही लोक मला बोलवते, चारशे किलोमीटर, पाचशे किलोमीटर, हजार किलोमीटर का बोलवते, असं काय माझ्याकडे? थोडी माझी ओळख सांगतो. भास्कर पेरे माझं नाव आहे. सातवी शिकलेला माणूस आहे जिल्हा परिषदच्या शाळेत. तिकडं काही नापास करीत नाही, म्हणून सातवी झालं कसं तरी ढकल बकल. देवाचे उपकार आहे मला काही शेती नाही, दुकान नाही, धंदा नाही, मुलगा नाही. मुली आहे पाच, ज्याच्या त्याच्या घरी आहे, लग्न झाले, नातू आहेत. परवा सकाळी माझ्या नातीचं लग्न आहे, परवा सकाळी, आणि मी परवा सकाळीच जाणार आहे. उद्या मी परंड्याला आहे. इतका दलिंदर आज आहे. <laughs> माझ्या सख्या नातीचं लग्न परवा सकाळी, मी त्याच दिवशी सकाळी जाणार आहे. मुलींना आज दोनदा फोन केले का तू या या. म्हणलं काय काम आहे माझ्याशी? ते म्हणे काम काय नाही तुमच्याशी, पण ते आम्हाला माप माहीत नाही म्हणे, तुला कुठतरी जर घ्यायचा. <laughs> काय नाही हो, काय लागत नाही. आपण गुतून पडलो तर सगळं आहे, नाही गुतलं तर काय नाही, आनंद आहे. हे तर लग्नाचं आहे. आमचे गाडगे बाबा असेच एका दिवशी कुठेतरी कीर्तनाला गेले, सत्य घटना आहे, अंगावर काटा येतो आणि त्यांचा मुलगा वारला. त्यांना निरोप दिला, म्हणे बाबा मुलगा वारला. तर त्यांनी सांगितलं, बाबा येऊन मी काय जिवंत करणार आहे का म्हणे, त्याला करून घ्या म्हणे. नाही गेले हो परत. आम्ही त्या जातीचे नाही पण त्या थेंबाचे आहे, त्यांच्या पायाच्या धुळी इतकं तरी आहे, त्यांच्या उपकाराने त्यांच्या आचार विचाराने आम्ही वागतोय. थोडंफार ते आहे म्हणून काही दुःख होत नाही. मुद्दा काय, दुःख होत नाही. मी मोठ्यापणाने सांगितलं, तो दुःख होत नाही आम्हाला त्याचं, करत राहायचं. आणि आम्हाला शेवटची इच्छा पण तीच आहे. जसे आमचे अब्दुल कलाम साहेब पोराशी बोलता बोलता एका शाळात गेले, तसेच एखाद्या गावात पण आपण जाव. काही आता लागत नाही पाठीमागे, काही घेणं नाही देणं नाही, काय घरात दोघंच आहे नवरा बायको. तुम्ही ऐकलं असेल कधी टीव्हीवर मोबाईलवर, दोघंच नवरा बायको. बायको सकाळी विचारते, एखादबारी रात्री विचारते, गोळ्या घेतल्या का? आपण म्हणा हो, बरं बरं. सकाळी विचारते चहा घेतली का, आंघोळ झाली का? आपण म्हणलं हो. मग ती कपाळाला टपका मारते, हाय बा आपलं माणूस हाय झालं, काय कुचकलं नाही. <laughs> आठ आठ दिवस घरी जाणं होत नाही, चार चार पाच पाच दिवस घरी जात नाही. तिला असं नाही विचारता येत ना तू हाय का गेला म्हणून.
मग असं चहा घेतले की असं विचारायचं. पण मी जाऊन काय करतो हे तिला माहीत असल्यामुळे ती पण सुखी आहे, मी पण सुखी आहे. काय नाही. सात दिवस मी पाम्पलेट वाचलं, खूप चांगले चांगले श्रेष्ठ महाराज आलेले होते कीर्तना. यावर्षी सहा महिन्यापूर्वी समाधान महाराज पण आमच्या इथे पण आले होते. अगदी मस्त कीर्तन. कीर्तनातला जो काही वारकरी संप्रदाय, कीर्तन म्हणून नाही, कोणताही परमार्थ असू द्या, नीट समजून घ्या, कोणताही परमार्थ असून द्या, कोणत्याही जातीचा असून द्या, कोणत्याही धर्माचा देवदेव असून द्या, माणसाला दोन बाजू आहे. जे आपल्याला शिकवलं जातं की संसार परमार्थ म्हणा किंवा देवदेव आपला प्रपंच म्हणा, दोन बाजू आहे. मला असा प्रश्न पडतो, ह्या दोन बाजू दोन्ही बरोबर चालल्या तरच ते खरं आहे, टिकू शकतं, नाही तर नाही. एका बाजूनं काहीच होणार नाही. तुम्हाला उदाहरण सांगतो मी. दोन हजार रुपयाची नोट आहे, एक दहा रुपयाची नोट आहे. पण दोन हजार रुपयाची नोट एका बाजूनच छापल्या गेली आणि दहा रुपयाची नोट दोन्ही बाजूने छापल्या गेली, तर चालन कोणती? त्या दोन हजाराची नोट चालणार, भले ती काही असो, पण एका बाजूने छापली तर चालणार, म्हणून दोन्ही. पण काही लोकांचा गैरसमज झाला, अधुरे सांगणारे लय पैदा झाले. संसार सोडा, संसार सोडा, संसार सोडा म्हणजे काय? लग्न करायचं सोडा, भाकर खायचं सोडा, घर बांधायचं सोडा, काय सोडा, नेमकं काय सोडायचं? काही सोडायचं नाही. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, काहीच सोडायचं नाही, जोरान पकडायचं, सोडायचं नाही, चांगलं करायचं. आपली शेती, आपलं घर, आपल्या आईबापाची सेवा, आपल्या बायका पोराला जीव लावायचा, पोराला शिकवायचं, हे मनापासून करायचं. पण हे करताना दुसऱ्याचं वाईट नाही करायचं. याचं नाव परमार्थ आहे, दुसरं काहीच नाही, काहीच नाही दुसरं. देव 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 आत्तापर्यंत काही हजारो वर्षे झाले म्हणते, कोणी देव पाहिला? कोणाला तर दिसला असता. आम्हाला सूत्र सोडून आम्ही वागतो, तिथे आमचा घोळ झाला साहेब. आमच्या सावता महाराजांनी काय सांगितलं? कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. येड आहे का? जो पंढरपूरचा पांडुरंग विठ्ठल तिथे उभा आहे पंढरपुरात, कोणामुळे उभा आहे माहिती आहे? पुंडलिकामुळं. काय ताकद होती त्याची? आईबापाची सेवा करायचा. मग आईबापाची सेवा केल्यानं साक्षात अठ्ठावीस युग जर विठ्ठल उभा आहे, मग आम्ही बापाला घराच्या बाहेर काढायचं का? बुटांनी हाणावं का भाडव्याला? पंढरपूरच्या वारीला जातो बापाला जीव लाईत नसेन.
असं नाही आहे, आम्हाला असं शिकवलंच नाही आहे. असं परमार्थात नाही, गाथ्यात नाही, ज्ञानेश्वरीत नाही, कशातच नाही आहे. तुम्ही हरिपाठ वाचा, सकाळी काकड्याचं वाचा, अहो काय सुंदर सुंदर अभंग आहे ते, गाथा वाचा. पण आम्ही ते नेमकं आमचं, मला वाटतं हरिपाठ इथे बी झाला असेल, काकडा इथे बी झाला असेल. काकड्याला कुठलची माणसं होती? गावातले होते ते, तिघच असतील बिचारे. काय दुर्भाग्य. आणि त्यांना बी माहित आहे की नाही का ते काय म्हणत होते. त्यांचे फक्त भाव, त्यांचा देवावर विश्वास म्हणून ते बोलत होते. तुम्हाला सांगतो, काकड्यासारखे सुंदर अभंग नाही हो, काहीच्या काही आहे. हरिपाठ तसाच आहे, गाथा तसाच. पण आम्ही ते समजून घेतलं नाही, आम्ही ते ऐकलं नाही. आम्हाला सांगणाऱ्यांना काही सांगून दिलं, त्याला जे कळलं तेच सांगितलं.
गजर किर्तनाचा.